गोष्टी आपल्या समोर शेअर करणं किंवा आपल्या सोबत त्याच्यावर चर्चा करणं फार गरजेचं असत ज्याच्या घरात नाही पुस्तकाचं कपाट त्याचं घर केव्हाही होऊ शकत भोय सपाट त्याच कारण सुद्धा असंच आहे सध्या पुस्तकांची मागणी एवढी भयानक वाढली कुठल्याही पुस्तकांची आणि ती पुस्तक खास करून चळवळीतली आहेत आणि चळवळीतली लोक पुस्तकाकडं ज्या पद्धतीनं सध्या पाहतायत मराठा बहुजन समाज हा इतका वाचक झालेला आहे वा त्या की त्यांनी पुस्तक महाग करून टाकली आणि ही आनंदाची गोष्ट आहे खरं तर पुस्तक महाग होणं किंवा महाग करणं हे जिवंत चळवळीचं लक्षण आहे फक्त त्याच्यात समाज सुधारणार आहे की नाही हे फक्त माहीत नाही कारण आतापर्यंत शेकडो हजारो लेखक झाली लोकसंख्या सुद्धा वाढतीच आहे परंतु हळूहळू वाचन आणि आणि वाचनाची आवड असणारी माणसं आता नवीन वळली असल्यामुळं पुस्तकांकडे मात्र दुर्लक्ष होत असताना दिसत आहे पण मला एक गोष्ट अभिमानाने सांगावं लागेल म्हणजे बारा जानेवारी आता काहीच दिवसावर येईल तुम्ही एकदा सिंदखेड राजा जिल्हा बुलढाणा या ठिकाणी जिजाऊंच्या जयंतीच्या निमित्ताने उपस्थित राहा तुम्हाला तिथं लक्षात येईल हजारो पुस्तकांचे स्टॉल असतात आणि महाराष्ट्राच्या देशाच्या आणि कानाकोपऱ्यातून जी काही लोक आलेली असतात त्या ठिकाणी विचारांचं सोनं तर ते लुटतातच परंतु वैचारिक किंवा पुस्तकांच्या माध्यमातून हजारो कोटी रुपयाची उलाढाल त्या ठिकाणी होते आणि ते सगळे मराठा समाजातले बहुजन समाजातले लोक असतात म्हणजे याचा अर्थ प्रबोधन गरजेचं आहे आणि प्रबोधनाच्या माध्यमातून लोक ही जोडली जाऊ शकतात लोक ही काम करू शकतात आणि सगळ्यात महत्वाचं लोकांनी आजपर्यंत वेगळ्या वेगळ्या गोष्टीसाठी पैसा खर्च केला परंतु आता जर तोच पैसा पुस्तकांसाठी खर्च होत असेल तर हे तुमच्या माझ्या प्रत्येकाच्या आनंदाची बाप आहे असं म्हणायला हरकत नाही त्याच कारण सुद्धा तसंच आहे मी एक जिजाऊ जयंतीचं उदाहरण का दिलं कारण मराठा बहुजन समाजाला खर तर प्रबोधनाच्या वाटेकडं आणणं गरजेचं असताना मान्य पुरुषोत्तम खेडेकर साहेबांनी ते मराठा सेवा संघाच्या माध्यमातून सुरुवात केली महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यामध्ये प्रबोधनाचा महाजागर निर्माण झाला पण पुस्तकांवर चर्चा करत असताना अजून एक दुसरा जिवंत विचारांचा समाज म्हणजे बौद्ध समाज म्हणजे मी नेहमी पाहतो मित्रांसोबत ज्यावेळेस आंबेडकर जयंतीला जात असतो किंवा महापरि परिनिर्वाण दिनाच्या दिवशी जातो किंवा वेगळ्या वेगळ्या कार्यक्रमाच्या निमित्ताने तिथं सुद्धा पुस्तकाचे स्टॉल्स असतात आणि सर्वसामान्य गोरगरीब कुठलाही माणूस असू द्या कुठल्याही कानाकोपऱ्यातून असू द्या म्हणजे इथं कोरेगाव भीमाला सुद्धा पुस्तकांचे प्रचंड स्टॉल असतात एक जानेवारीला पण तिथं काय खरेदी केलं जातं काय म्हणजे लोक काय करतात खिशामध्ये जेवढे काही पैसे असतील तेवढी ती सगळी पुस्तकं ती लोक त्या पैशाने घेतात म्हणजे पुस्तक किती महत्वाची फक्त विनंती एवढीच आहे आपण जे काही साहित्य वाचतो ते खरं तपासलं पाहिजे खोट साहित्य थोतांड पुस्तकं अंधश्रद्धा कर्मकांडांची पुस्तकं आयुष्यात कधीच खरेदी केली नाही पाहिजे आणि दिसली तर ती की खर तर शुद्ध अंतकरणाने फाडून टाकले पाहिजेत कारण त्याच्यातून तुम्हाला काहीच मिळणार नाही मिळेल कुठं मिळेल कस तर ते प्रबोधानाच्या माध्यमातून म्हणून मी सुरुवातीलाच म्हटलं या महाराष्ट्रामध्ये म्हणजे आज वैचारिक प्रबोधनाच्या माध्यमातून गरजेचं काय आहे तर पुस्तक ज्याच्या घरात नाही पुस्तकाचं कपाट ते घर केव्हाही येऊ शकत भुईसपाट एवढी ताकद हे त्या साहित्यामध्ये आहे पुस्तकांमध्ये आहे लेखकांनी चिकित्सा करून संशोधन करून किंवा खरा इतिहास मांडण्याचा ज्याने ज्याने प्रयत्न केला सामाजिक असो किंवा वैचारिक तो प्रत्येक इतिहासाचं त्या ठिकाणी अवलोकन हे चांगल्या पद्धतीने करण्याचा प्रयत्न झालेला आहे परंतु त्याच्यातून एक गोष्ट लक्षात येते जर प्रबोधनच माणसाला गरजेचं असेल तर माणसाने वाचन केलं पाहिजे मी सुरुवातीलाच म्हटलं की जर पुस्तक महाग महाग झाली असतील पुस्तक लोक वाचत असतील तर ता समाज सुधारण्याकडे वाटचाल करतोय फक्त तो समाज कुठला आहे हे फार महत्वाचं आहे म्हणजे पूर्वी कुठल्याही महापुरुषांची जयंती असू द्या कुठलाही कार्यक्रम असू द्या व्याख्यानमाला असू द्या किंवा काही सण समारंभ असू द्या वेगळ्या वेगळ्या वस्तू भेट दिल्या जायच्या बंद झालं साहेब ते आता आता लोक पुस्तकं भेट देतात म्हणजे वाचनालयाच्या माध्यमातून असेल किंवा वेगळ्या वेगळ्या प्रबोधनाच्या कार्यक्रमाच्या माध्यमातून असेल लोक जागृत होत आहेत मी बारा जानेवारी आता काही दिवसावर येईलच जिजाऊ जयंतीच्या निमित्तानं महाराष्ट्रभर प्रबोधनाचे कार्यक्रम असतात शिवजयंती आली डॉक्टर आंबेडकर जयंती आली महात्मा फुले जयंती आली ज्या ज्या बहुजन महापुरुषांनी आणि मग इतर संतांचे वेगळे वेगळे विचार असतील महाराष्ट्रभर प्रबोधनाचे कार्यक्रम होत असताना तिथं सुद्धा पुस्तकं विकली जातात बारा जानेवारीला जिजाऊ जयंती असते मी सांगितलं हजारो लोक लो येतात पण कोठ्यावधी रुपयांची पुस्तक विकली जातात मराठा बहुजन समाज पुस्तक वाचतोय वाचायला लागलाय आणि वाचायला भाग पाडलं गेलंय आम्ही कधीच वाचन केलं नाही चिकित्सा केली नाही त्याच्याकडे लक्ष दिलं नाही बघा तुम्ही जर बारकाईनं जर पाहिलं तुम्ही आम्ही इतिहास वाचला नाही लिहिला नाही घडवायचा तर लेल आमचा प्रश्न राहिला पण जो इतिहास आहे ज्या इतिहासातून तुम्ही आम्ही प्रेरणा घ्यायची असते तो इतिहासच आमच्या समोर खरा मांडला गेला नाही म्हणून सत्यानाश झाला खोटा इतिहास मांडला आहात कुठं म्हणजे इथल्या सनातनी ब्राह्मणी व्यवस्थेने जर इतिहास तोडून मोडून मांडला असेल आणि जर आम्हाला खरा इतिहास कळू दिला जात नसेल आणि एक ठराविक साचेबंद लिखाण करणारी मग ते साहित्य असेल कथा कादंबरी असतील नाटक का असतील याच्यामध्ये त्यांनी जाणीवपूर्वक तुम्ही अजून हे बार पहा छत्रपती शिवाजी महाराज असतील संभाजी महाराज असतील एकेरी लिखाण करून एकेरी लिहून बदनामीकारक लिहून त्यांच्या इतिहासामध्ये वेगळीच पात्र प्लांट करून ह्या मनवादी व्यवस्थेने सगळा इतिहास बदनाम केला आज करायची हिंमत आहे का करून दाखवा चुकीचं पुस्तक लिहून दाखवा लोक चिडलेत पण चिकित्सक वृत्तीने म्हणून वाचन गरजेचं आहे बऱ्याच वेळेस बऱ्याच कार्यक्रमाला महाराष्ट्राभर फिरत असताना एक गोष्ट सुद्धा जाणवते फार टॅलेंटेड लोक आहेत व आपल्या महाराष्ट्रामध्ये विदर्भामध्ये डझन भर तरी अशी ताकदीचे लेखक आहेत ज्यांचं साहित्य लोकांसमोर अजूनही ताकदीनं आलेलं नाही तरुण पो पोरं अजून सुधारतायत व्याख्यानं देतायत पुस्तकं लिहतायत मराठवाड्यात तर तीच परिस्थिती आहे क्रांतीची खान म्हणून मराठवाड्याकडे पाहिलं जातं मोठे मोठे लेखक त्या भागातून होऊन गेले पण इकडल्या पश्चिम महाराष्ट्रातल्या किंवा पुणे मुंबईकडल्या भागामध्ये त्यांची जी ती मराठी आहे ती इकडं दर्जेदार नसते असं भासवून त्यांना जाणीवपूर्वक दुय्यम स्थान दिलं जात साहित्य कुणाचं वाचायचं पुस्तकं कुणाची वाचायची जगद्गुरु संत तुकाराम महाराजांनी गाथा लिहिली जी तुकाराम महाराजांची गाथा आहे खरं तर ती गाथा खरी गाथा तर बुडवून टाकली हो इथल्या धर्म मार्तांडाने पण संत जगनाडे महाराजांनी जे अभंग त्यांनी कामावर पडले होते ते पूर्ण लिहून काढली तसंच असत ती सुद्धा गाथा आज आमच्यापर्यंत शंभर टक्के खरी म्हणा किंवा त्याच्यात सुद्धा काही अभंग असेच घुसडले जातात वेगळे वेगळे लेखक ले वेगळ्या वेगळ्या पद्धतीनं वेगळ्या वेगळ्या ह्यानी मांडतात पण हरकत नाही साहित्य तर वाचलं जात आहे बरेच महापुरुष असतील आज महात्मा फुलेंचे जे काही सगळे ग्रंथ आहेत गुलामगिरी असेल शेतकऱ्याचा असेल वाचले पाहिजेत प्रचंड लिखाण डॉक्टर आंबेडकरांनी करून ठेवलं बरं हेच आहेत का दोन चार ह्यांच्यावरच आहे का सगळं अजून हजारो लोकांनी लिहून ठेवलेत पण खरा इतिहास वाचा या महापुरुषांनी जो लिहिलेला आहे नाहीतर आमच्याच इतिहासाचं भांडवल करून सत्यानाश केला आता मला मूळ मुद्द्यावर याच्यासाठी यायचंय आमचं खरं साहित्य आम्हाला वाचायला मिळत नाही आणि प्रबोधनाच्या माध्यमात माध्यमातून आता लोकांना ज्यावेळेस कळालंय त्यावेळेस लोक आता वाचतायत साहेब एकतर महागाईची परिस्थिती म्हणून म्हणा किंवा काय म्हणा पुस्तकाच्या किमती वाढल्यात परंतु पुस्तक उपलब्धच होत नाहीत ही फार मोठी ताकद एखाद्या लेखक जर चांगला असेल दर्जेदार असेल त्याला जर विचाराचं चा चांगलं वैचारिक अधिष्ठान असेल आणि तो सत्यशोधक विचाराने प्रामाणिकपणे चिकित्सा करून संशोधन करून वेगवेगळी अखंड साहित्य वाचून जर त्यांनी साहित्याची निर्मिती केलेली असेल हजार पुस्तक आठ दिवसात संपतीलच आहे झालं एक महिन्यामध्ये संपतील त्याचं कारण सुद्धा तसच आहे लोकांची आवड आता प्रचंड वाढलेली आहे तुमची माझी जशी सामाजिक वैचारिक राजकीय परिवर्तन करण्याची जबाबदारी आहे समाज प्रबोधन करायची जबाबदारी आहे तसंच लिहिणाऱ्या साहित्यिकांकडून लेखकांकडून संशोधकांकडून हे चांगलं चांगलं साहित्य बाहेर आलं पाहिजे आणि ते येत आहे समाज बदलतोय समाज घडतोय फक्त आमचा समाज फक्त वाचून घरात बसणारा नसावा एवढंच काय ते त्याचं कारण सुद्धा असंच आहे बघा जर त्यांनी चांगलं दर्जेदार पूर्वीपासून जर आलं असत तर समाज अजून सुधारला असता साधी भारतीय राज्यघटना किती लोकांनी पाहिली किती लोकांनी इमानदारीन सांग किती लोकांनी हातात घेतली भारतीय राज्यघटना किती लोकांनी वाचली याच जर परीक्षण केलं आणि संशोधन केलं के बोटावर मोजणे एवढे लोक असतील जे की भारतीय राज्यघटना तुमच्या लहानपणापासून किंवा मुलां आपल्या लहान मुलांपासून ती त्यांच्या अभ्यासक्रमात आली पाहिजे गरजेचं आहे गरजेचं वाटतं गरजेचं असलंच पाहिजे कारण सुद्धा तसंच आहे कारण जर साहित्य जर त्या ताकदीनं लोकांसमोर जर नाही आलं कायदा कळाला नाही संविधान त्याचे मूल्य तर तुम्ही समाज म्हणून किंवा समाजाचे जागरूक नागरिक म्हणून समाजासमोर सुद्धा येणार नाही शिक्षण जसं वाघिणीचं दूध आहे जो पिणार आहे तोच गुरगुरणार आहे तसंच शिक्षणाला वाचनाची जोड आहे वाचनाशिवाय तुमचं शिक्षण पूर्ण होऊ शकत नाही पण आनंदाची एक गोष्ट आहे तुम की तुम्ही एवढे वाचायला लागले एवढे वाचायला लागले एवढे वाचायला लागले पुस्तक महाग केलं म्हणजे पूर्वी महाग काय असायचा हा वेगळा विषय आज काय महाग होत आहे हे महत्वाचा विषय पण याच्यावर थांबून चालणार नाही जास्तीत जास्त नवीन लेखक तयार झाले पाहिजे नवीन वक्ते तयार झाले पाहिजे नवीन लिहिणारे बोलणारे सांगणारे वाचणारे आणि प्रबोधन करणारे आणि ह्या सगळे पुस्तक वाचून भाषण करणारे व्याख्यान देणारे आणि खरा इतिहास मांडणारे दुकानदारी करणारे नाही व्याख्यानाच बाजारीकरण करणारे नाही बरं बोलण्यापेक्षा खरं बोलणारे पाहिजेत नाहीतर खोट बोलून रेटून बोलणारे नाहीत या सगळ्या लोकांपासून सावध राहिलं पाहिजे आणि जिथं जिथं चांगलं चांगलं साहित्य असेल ते लोकांसमोर आणण्याचा प्रयत्न केला पाहिजे माझे तुमचे तुम्ही एखादे चांगले लेखक आहेत तुमचं चांगलं साहित्य माहीत नाही लोकांना तर ती माझी जबाबदारी मी ती पुढे आणलं पाहिजे भेटलं पाहिजे त्यांच्यापर्यंत गेलं पाहिजे नाहीतर कुठंतरी कार्यक्रमाला आले गेले तर भेट होतच असते हे फार गरजेचं आहे हे फार महत्वाचं आहे आज कुणी कुणाला मदत करायला तयार नाही आधार द्यायचा तर सोडा मोठं बनायला सुद्धा तयार नाही ही वस्तुस्थिती आहे ते काम आपल्याला करायचे तरच प्रबोधनाचं जागर व्यवस्थित होईल मला अभिमान वाटतो धन्यवाद ही द्यायचे त्या महान विचार किंवा विचार मांडणारे किंवा प्रबोधन करणारे मान्य खेडेकर साहेबांना हजारो पोरं त्यांनी वक्ते बनवले इतिहास संशोधक बनवले आणि महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात ते आज चांगल्या पद्धतीने हे करतात ठीक आहे ते वेगळ्या वेगळ्या ठिकाणी काम करतात ही गोष्ट वेगळी पण ती जबाबदारी आज प्रत्येक चळवळीतल्या पुरोगामी परिवर्तनवादी आणि इथल्या महाराष्ट्राची विज्ञानवादी कास धरणाऱ्या आणि देशाच्या हिताच बोलणाऱ्या सगळ्या लोकांना मदत करण्याची आणि पुढे घेऊन जाण्याची जबाबदारी म्हणून पुस्तक महत्वाचे वाचन महत्वाचं आहे म्हणून पुस्तक महा झाली त्याचा मला आनंद वाटतो जर तुम्हाला आनंद वाटत असेल किंवा त्याच काही वाटत असेल तर आपण एक पुस्तक विकत घेऊन आता इथून पुढे एकतरी ठरवा माझी विनंती हात जोडून कुणाचाही लग्न असू द्या वाढदिवस असू द्या एखाद्या साहेबाला भेटायला गेले आमदाराला खासदाराला कुणालाही भेटा, खास भेटा मैत्रिणीला भेटा एक पुस्तक भेट द्या दे। पुस्तकाची देवाणघेवाण वाढवा तरच विचार जिवंत राहतील धन्यवाद जय जिजाऊ जय शिवराय